की ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुन्हा हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार हे आज पाय रोवून उभा राहिलेलं आहे. कारण काही जिहादी लोक हे लोकसभेचा काही निकाल उलटा पुलटा लागला, ते जिहादी लोकांना आपण पाहिलं, संभाजी महाराज नाव होतं त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्या लोकांची इतकी हिंमत झाली, इतके माजले. पण ह्या औरंगजेबाच्या अवलादीच्या तुम्हाला सांगतो विसर्जन मिरवणूकमध्ये किंवा गणेश आगमनाच्या मिरवणूकमध्ये कधी कव्वाली वाजल्या नाही ठीक आहे, पण इथं कव्वाली वाजता कामा नये. त्या लोकांनी इथे येऊन कव्वाली वाजवल्या, पण त्या कव्वाल लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो केडगावकरांनी सुद्धा मतातून त्यांची जागा दाखवण्याचं काम तुम्हाला सांगतो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. फक्त या लोकांमुळे तुम्हाला सांगतो की मतासाठी कुठेतरी काही लोक लाचार होतात आणि कव्वाल बनायचा प्रयत्न करतात. अजितदादा महायुती युती सरकारमध्ये सामील झाले आणि युती सरकार काय झालं, अजितदादा सामील झाल्यानंतर महायुती झालं आणि महायुती झाल्यानंतर आपण चमत्कार पाहिला की ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुन्हा हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार हे आज पाय रोवून उभा राहिलेलं आहे. कारण काही जिहादी लोक हे लोकसभेचा काही निकाल उलटा पुलटा लागला, ते जिहादी लोकांना आपण पाहिलं, संभाजीनगरवरून लोकसभेचा निकाल लागल्यानंतर काही लोक मागण्या मांडण्याकरता मुंबई कंडिशन गेले, समृद्धी महामार्गाने गेले. त्यांची हिंमत बघा, हे जिथं जिथं महामार्गांवरती संभाजी महाराज नाव होतं त्या त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्या लोकांची इतकी हिंमत झाली, इतके माजले की त्यांनी त्या नावाला काळं फासलं. ही कधी हिंमत झाली? हे लोकसभेच्या निकालानंतर हिंमत झाली, नाही त्यांची हिंमत झाली नसती. लोकसभेला लोक चुकले आणि म्हणून ते परिणाम आपल्याला त्यावेळी तुम्हाला सांगतो 6 महिने भोगावं लागले. माहिती छत्रपती संभाजी महाराज म्हणजे नाव कापलं, नाव काढलं तर ते औरंगजेब थरथर कापायचा, पण ह्या औरंगजेबाच्या अवलादीच्या त्यांची हिंमत तुम्हाला सांगतो या लोकसभेचा निकाल लागल्यानंतर हिरवा गुलाल उधळायची हिंमत त्यांची झाली आणि त्याच्यानंतर हे सगळं प्रकार आपल्याला पाहायला मिळाला. पण हरकत नाही, नंतर लोकांना लक्षात आलं की काय होणार आहे आणि म्हणून लोकांनी भरभरून असं एक मताचं पारडं हे आज कुठेतरी हे महायुतीच्या बाजूने दिलं. नगरमध्ये देखील तुम्हाला सांगतो नगरमध्ये सुद्धा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आता मी बरेच वर्ष झाले या सामाजिक जीवनामध्ये वावरतो, पण विसर्जन मिरवणुकीमध्ये तुम्हाला सांगतो, विसर्जन मिरवणूकमध्ये किंवा गणेश आगमनाच्या मिरवणूकमध्ये कधी कव्वाली वाजला नाही वकील साहेब, कधीच नाही बोलतोय. विसर्जनाच्या मिरवणूकमध्ये सहभागी झाले, हरकत नाही, सहभागी व्हा, किती 50 नाही 100 मंडळ होते, पण इथं कव्वाली वाजता कामा नाही. त्या लोकांनी इथं येऊन कव्वाली वाजवल्या, पण त्या कव्वाल लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो, केडगावकरांनी सुद्धा मतातून त्यांची जागा दाखवण्याचं काम तुम्हाला सांगतो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. कोणाला आठवतं कधी कव्वाल्या वाजल्या गणपतीच्या मिरवणुकीत?
नाही नाही, कारण नाही.
म्हणजे इतिहास पाना पलटून पहा इतिहासाचे, कुठल्याही माणसाचा विचार आपण कधी वाजला नाही. फक्त या लोकांमुळे तुम्हाला सांगतो की मतासाठी कुठेतरी काही लोक लाचार होतात आणि कव्वाल बनायचा प्रयत्न करतात.